नमस्कार, मी मनीषा, Deshonnati न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात सविस्तर घडामोडी. स्थानिक प्रभात किड्स स्कूलचा विद्यार्थी तन्मय हनवंते 99.20% गुण मिळवून अव्वल. नांदेडात आयकर विभागाच्या धाडीत 170 कोटींची बेहिशेबी मालमत्ता जप्त. नगदी 14 कोटी रुपयांसह 8 कोटींच्या दागिन्यांचा समावेश. फायनान्स व्यवसायात प्रसिद्ध असलेल्या एका घरी आणि कार्यालयावर ही धाड टाकण्यात आली होती. कोल्हापूरकरांनी केला महापालिकेचा निषेध. कोल्हापूरच्या प्रवेशद्वाराची खराब अवस्था. प्रवेशद्वारावर लावण्यात आलेले शाहू महाराजांचे पोस्टर फाटलेल्या अवस्थेत. महापालिकेला शाहू महाराजांचा विसर. प्रवेशद्वारावरची दृश्य पाहून कोल्हापूरकर संतप्त. पंढरपूर शहरातील मध्यवस्तीत असलेल्या इंदिरा गांधी भाजी मंडईची सध्या दुरावस्था झाली असून पावसाळ्यापूर्वी देखभाल आणि दुरुस्तीची कामं नगरपालिकेनं करावीत अशी मागणी भाजी विक्रेत्यांनी केली आहे. कोल्हापुरात आज प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी केली पंचगंगेची पाहणी. मुंबईत अनधिकृत होर्डिंगला उद्धव ठाकरेंकडून राजकीय संरक्षण. भाजपचे राम कदम यांची ठाकरेंवर टीका. केडीएमसीत 90% होर्डिंग बेकायदा. अधिकारी एसी केबिनमध्ये बसून कल्याणच्या शिंदे गटाच्या शहर प्रमुखाचा खळबळजनक आरोप. नवी मुंबईत आज शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसेचा एकही पदाधिकारी आणि कार्यकर्ता रॅलीत सहभागी झाला नाही. कार्यालयाला कुलूप आणि मनसे कार्यकर्ते पदाधिकारी अनुपस्थित. मनसे कार्यालयाला कुलूप असल्यानं नरेश म्हस्के कार्यालयाबाहेरूनच निघून गेले. सिंधुदुर्ग येथील श्रीदेवी सातेरी मंदिरात वेंगुर्ल्याच्या हजारो हापूस आंब्यांपासून गाभाऱ्याची सजावट. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा बाजारात डोंगरातील काळी करवंद विक्रीसाठी दाखल. बुलंद छावा मराठा युवा परिषद तर्फे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीराजे जयंती निमित्त काढण्यात आली रॅली. रॅलीला मनोज जरांगे पाटील यांची उपस्थिती. मोदी सरकारनेच देशामध्ये विकास केला, श्रीकांत शिंदे यांनी मोदींवर उधळली स्तुतीसुमने. 15 मे रोजी नरेंद्र मोदी यांचा मुंबईमध्ये रोड शो असल्यामुळं LBS मार्गाचा वापर केला जाणार आहे. रोड शो मुळे वाहतूक व्यवस्थेत बदल, वाहतूक विभागाचे DCP Raju Bhujbal यांनी दिली माहिती. इचलकरंजी पंचगंगा नदीपात्रातील गाळ काढण्याची गरज, आमदार प्रकाश आवाडे यांची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक. Nagpur आतील सगळ्या होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची माजी नगरसेवक पिंटू झलके यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केले छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन. सध्या देशभरात महिलांच्या छेडछाडीच्या अनेक घटना घडतात, त्या समोर येतात. माजी केंद्रीय मंत्री सलमान खुर्शीद यांनी पत्रकार परिषदेत सरकारचा घेतला खरपूस समाचार. 4 जून रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती संभाजीनगरच्या नारायणगडावर उपोषण सुरू होणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली घोषणा. नांदगावचे शिवसेना आमदार सुहास कांदे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात शाब्दिक युद्ध. शेतकऱ्यांच्या कांद्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, बाकीच्या कांद्यांवर मलाच काही बोलायचं नाही अशा शब्दात आमदार कांदेंना लगावला टोला.
निजामाच्या स्मृती पुसून पुन्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृती जागूया, भाजप प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर यांचं विधान. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित शिवसृष्टी प्रकल्प येवल्यामध्ये साकारण्यात येतोय. या प्रकल्पाच्या सुरू असलेल्या कामाची आज राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. Nagpur च्या नरखेड तालुक्यातील मोवाड येथे आज गारपिटीसह जोरदार पाऊस झाला. उन्हाच्या तीव्रतेनं फळांची मागणी वाढली, आंबा खातोय भाव. लातूरच्या फ्रूट मार्केटमध्ये आंब्याला 50 ते 95 रुपयांपर्यंत ठोक भाव मिळतोय. घाटकोपर सारखा प्रकार कल्याणात घडल्यास अधिकाऱ्याला माफ करणार नाही, आमदार विश्वनाथ भोईर यांचा इशारा. वाराणसीत पंतप्रधान मोदींचं शक्ती प्रदर्शन, गंगापूजन आणि कालभैरवाचा आशीर्वाद घेत दाखल केला उमेदवारी अर्ज. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढच्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार. ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.